देव वगैरे छान घासून ठेवले आहे, परंतु फुलं नाही. आणि आज आता लवकर झालं आहे माझी कामं, तर म्हणून म्हटलं चला आता आठच वाजले, देव वगैरे घासणे झाले, म्हटलं फुलं घेऊन येते, पूजा करते आणि त्यानंतरच मग दुकानात जाते म्हटलं. मग आता फुलं आणायसाठी मार्केटमध्ये जाते आज. चला मग आता.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे श्रावण सोमवार, तर श्रावण पहिल्या श्रावण सोमवारच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला आता ही छान सकाळची वेळ होती, आठ वाजले होते आणि आता मला जायचं होतं मार्केटमध्ये. मार्केटमध्ये म्हणजे मेन मार्केटला नाही जाणार आहे, साई मंदिरजवळ फुलांचे दुकान असतात तर तिथूनच फुलं आणणार आहे. आणि कसं आहे, स्वतःची कामंही स्वतःच करावी लागतात. आता मुलं जर जवळ नसले तर मग माणसावरच अवलंबून राहण्यात काही मजा नाही. म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी जर आपण त्यांच्यावर अवलंबून राहिलं तर मग आपण काहीच करू शकत नाही. म्हणून छोटी मोठी आपण कामं हे आपणही केली पाहिजे स्वतः. तर आणि त्यासाठी गाडीच पाहिजे असं काही नाही, पायदळ जाऊन पण आणू शकतो, परंतु मार्केट लांब असल्यामुळे गाडीने जावं लागतं. तर आज जवळजवळ वीस ते बावीस वर्ष झाले मी गाडी चालवत आहे आणि स्वतःची कामं स्वतः करण्यात मला आनंद वाटतो. कारण कसं दुसऱ्यावर अवलंबून राहायला राहावं लागत नाही, म्हणजे कोणत्याही कामासाठी. नाहीतर मग कसं आहे, आपल्याला जर कोण गाडी नाही आली किंवा आपलं जर मार्केटमध्ये जाणं नाही झालं आणि मुलांनाच जर आपण प्रत्येक गोष्ट सांगत राहिलो तर त्यांच्यावरच अवलंबून राहावं लागतं. किंवा यांना जरी सांगितलं तरी जा बा आणा हे सामान, मग त्यांनी जर वेळेवर नकार दिला तर मग आपली अडचण येते. त्यामुळे स्वतःची कामं स्वतः स्वतःच करायला शिकायचं. म्हणजे बँकेच्या व्यवहारपासून राहू किंवा भाजीपाला आणू, मार्केटमधनं कोणतं सामान आणू, हे स्वतः आणलंच पाहिजे आणि स्वतःची कामं हे स्वतः केलीच पाहिजे. तर असो. आणि आता मी आली होते मा म्हणजे साई मंदिरजवळ, म्हटलं आले तर पहिले साईबाबाचं दर्शन घेते. मी दर्शन घेतलं आणि तुम्हाला पण करवलं आज सोमवार असल्यामुळे. म्हणजे हा व्हिडिओ कालचा आहे परंतु तुम्हाला आज येऊन राहिला आहे. तर साईबाबाचं छान दर्शन घेतलं. या शेवटच्या दुकानातून मग मी फुलं घेतले, फुलंच घेतले, हार नाही घेतले. आणि फुलं घेतल्यानंतर मग पुन्हा आली घरी. घरी आली आणि आता मला करायची होती देवपूजा. देवपूजेसाठी पहिले देव आता आज कसं आपण निंबानं किंवा सायट्रिक ॲसिडनं कशानेही घासो, पण देव घासल्यानंतर पहिले त्यांचा अभिषेक करायचा, फक्त पाण्यानेच धुवायचे नाही. तर त्यासाठी पंचामृत तयार करून घेतलं, दूध घेतलं. दूध हे ताजंच आलं होतं आणि कच्चं दूध होतं. तुम्ही अभिषेकाला कच्चंही दूध वापरू शकता किंवा उकडलेले म्हणजे गरम दूध पण वापरू शकता. असं काही कोणता नियम नाही आहे की कच्चंच दूध पाहिजे बा म्हणून, असं काही नाही. आता होतं कच्चं दूध म्हणून त्यामुळे मी कच्चंच दूध घेतलं. मग त्यामध्ये दूध, तूप, साखर आणि थोडंसं प्रयागराजचं तीर्थ होतं, म्हणजे गंगाजल होतं ते, तर ते टाकून घेतलं आणि छान मिक्स करून घेतलं पूर्ण.
आणि आता बसले आहे मी अभिषेक करायसाठी. तर अभिषेक करायसाठी आता कोणी वेगवेगळे भांडे घेतात, परंतु माझ्याकडे साधं मी कोणतेही भांडं घेते, असंच नाही का पितळेचंच पाहिजे किंवा तांब्याचंच भांडं पाहिजे असं काही नाही. आणि छोटंसं वाटं घेतलं आणि त्यावर एक माझी ना प्लेट आहे, त्याला असं वरती झाकण होतं, हे आप्पेपात्राचं झाकण आहे आणि त्याचा काय झालं, वरचा जो नट आहे तो निघून गेला, त्यामुळे त्याला छान छिद्र आहे. तर आपण जे पाणी टाकू ते पूर्ण त्या भांड्यामध्ये संगरतं आणि मग एकाच पाण्यामध्ये देव काही धुतल्यासारखं होत नाही म्हणून. आणि जर घाई असलं तर मग मी एकाच वाट्यामध्ये पूर्ण देव टाकते आणि धुवून मग पूजा करून घेते, असं काही नाही. माझ्या पूजेला कोणताही नियम नाही आहे की नाही बा आज पूजा अशीच केली पाहिजे ना रोज पूजा अशीच केली पाहिजे, असं काही नाही. तुम्ही मनातील भाव हा शुद्ध ठेवून जर आपण पूजा केली तर देव बरोबर पावतो आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होत होतातच. आणि इच्छा पूर्ण होणं हे काही देवाच्या हातात नसतं. प्रत्येकच गोष्टीला आपण असं म्हटलं देवाकडे साकडंच घातलं की नाही बाबा हे माझी आज इच्छा पूर्णच झालीच पाहिजे, तर तसं नाही होत. आपल्याला जेवढं मिळायचं आहे तेवढं मिळतंच आणि जेव्हा आपल्या नशिबात असेल तेव्हाच मिळतं ते. नशिबाच्या आधी मिळत नाही, नशिबाच्या नंतरही मिळत नाही, म्हणजे वेळेच्या आधीही मिळत नाही आणि वेळेच्या नंतरही मिळत नाही. जेव्हा वेळ येईल तेव्हाच मिळते. म्हणून तुम्ही पूजा म्हणजे दिखावा न करता किंवा हेच वस्तू असली पाहिजे किंवा तेच वस्तू असली पाहिजे हे हा दिखावा न करता मनोभावे आणि म्हणजे फुलंही नसले तरी चालते, पंचामृत नसलं तरीही चालते, पूजेला काहीही नाही लागत. फक्त आपल्या मनातील भाव हा चांगला पाहिजे तरच आपले कोणतेही कार्य पूर्ण होतात. नाहीतर मग मनी मनी नाही भाव आणि देवा मला पाव असं म्हटलं, अशी एक म्हण आहे की नाही, त्यानुसार जर झालं तर मग ते काही खरं नाही. तर असो, आता इथे मी प्रत्येक देवाचं बघा अभिषेक या पद्धतीने करताय. पहिले छान छोट्या गडव्याने पाणी टाकून घेताय, म्हणजे पाणी टाकायचं आणि नंतर मग पंचामृताने अभिषेक करायचा. सगळे देव धुवून झाल्यानंतर मग शेवटी मी घेतला, शेवटी नाही, पहिले आता पिंडीची पिंडीचा अभिषेक करून घेणार आहे, महादेवाच्या पिंडीचा अभिषेक करून घेणार आहे आणि नंतर पुन्हा मग गजानन महाराजाचा अभिषेक पुन्हा बाकी आहे, तो सगळ्यात शेवट करणार आहे. कारण गजानन महाराजांच्या अभिषेकासाठी मला वेळ लागतो आणि एकशे आठ मंत्र आहे त्याचे, ते एकशे आठ मंत्र म्हणून मी तो अभिषेक करतो. तर काही नाही, छोटे छोटे अगदी आहे ते, तर असो. आणि आता या पद्धतीने मी छान पिंडीचा अभिषेक करून घेतला होता आणि दोन पिंडी आहेत माझ्या घरी, एक संगमरवरी दगडाची आणि एक ही आहे. तर दोन्ही पण पिंडीचा छान अभिषेक करून घेतला आणि पंचामृताने, आणि त्यानंतर मग पाणी टाकून पुन्हा छान धुवून टाकायचं. आणि नंतर मग पिंडीला काय हळदी कुंकू वाहत नाही, तर अष्टगंध, गुलाल, बुक्का हे व्हायचं असतं. तर हे हे बघा, हे आहे संगमरवरी दगडाची पिंड माझी आणि दोन पिंडी आहेत. आता खूप जण म्हणतात की एकाच याचे दोन देव ठेवावं नाही, परंतु माझ्याकडे आहेत दोन पिंडी आहे, दोन महालक्ष्मी आहेत, तीन गणपती आहेत, विठ्ठल रखुमाई आहे, राम लक्ष्मण सीता, सप्तशृंगी माता आहे आणि कोल्हापूरची देवी आहेत, दुर्गा माता आहे, भरपूर देव आहेत माझ्याकडे. <laughs> आता ते कसं आहे, एकत्र कुटुंब कुटुंबामध्ये जे जे गे जिथे जिथे गेले त्यांनी त्यांनी सगळे देव घेऊन आले, त्यामुळे सगळेच देव आहे माझ्याकडे. तर असं, आणि हे सगळे देव माझ्याकडेच आले.
तर आता महाराजांचा अभिषेक राहिला होता बाकी. तर बघा छान आता अभिषेक पण झाला होता महाराजांचा पण. आणि पिवळ्या कलरचं वस्त्र घालून घेतलं होतं. आणि याच्यातनं एक सोन बारीक छोटे छोटे मणी आहे सोन्याची, त्याची माळणं मी शोधून राहिली होती. ती माळ नाही काय, हा जो पिवळा हार घातला आहे मी छोटावाला त्यालाच लटकून होती, परंतु मी किती शोधलं त्या माळीला, परंतु मला काही मिळालीच नाही. किती शोधलं आणि शेवटी मग आरती झाल्यानंतर मला ती माळ आहे ना त्या हाराला लटकलेली दिसली. मी म्हटलं महाराजांना, महाराज तुमची माळ गेली म्हटलं, आज आता कुठं गेली काही शोध दिसूनच नाही राहिली. आणि मला वाटलं म्हणजे फुलामध्ये फुलामध्ये वगैरे आहे की काय, तर असो, परंतु शेवटी मिळाली. आणि मग तेव्हा कुठं माझं मन समाधान झालं. आणि आता महाराजांची छान तयारी झाली होती. आणि आता राहिला होता लक्ष्मी कलश, लक्ष्मी कलश नाही, आपला मंगल कलश बदलवायचा राहिला होता, तिथलं पाणी बदलवायचं, तो जो आपला कलश आहे तो बदलवायचा होता. आणि बघा नारळाला ना इतकं छान कोंब आला आहे की खूपच. तर आता हे सगळं साहित्य मी काढून घेणार आहे, कलशातलं पाणी वगैरे, आणि हा कलशच बदलून घेणार आहे आणि छोटा ठेवणार आहे, कारण तो ड्र तो जो ड्रेस आहे हिरवा कलरचा तो मी घरी शिवलेला आहे, तर तो या छोट्या गडव्याला होत नाही, त्याला पाहिजे मोठाच गड म्हणजे गडवा पाहिजे त्या ड्रेसला, म्हणून मी तो मोठा गडवा लावला होता. आता हा छोटा कलश मांडून घेणार आहे आणि याच्यानुसार पुन्हा वस्त्र आहेत माझ्याकडे या गडव्यानुसार पण. तर असो या पद्धतीने अगदी साधी पद्धत आहे, हळद कुंकू टाकायचं, कुठेही काहीही दिखावा नाही. आणि हळद कुंकू टाकलं, सुपारी आणि पैसा टाकायचा आणि कलश मांडून घ्यायचा. आणि त्यावर मग आता जो मुखवटा आहे तो लावून घे घेते आणि छोटे छोटे वस्त्र आणले ते वस्त्र लावून घेते बस. या पद्धतीने मी सगळी पूजा केली आहे. आणि आता राहिलं तर फक्त आता आपले जे एकशे आठ बेलपत्र व्हायचे होते फक्त मला आता. आता सगळी पूजा माझी आता होत आली होती. आणि या पद्धतीनेच मी पूजा सगळी करून घेते आणि रोजही करते, अशीच पूजा करते मी. आणि मंगल कलशातील पाणी काही रोज बदलवत नाही, मंगळवार, गुरुवार किंवा शुक्रवार या दिवशी बदलवते, नाहीतर मग ज्या दिवशी वेळ मिळाला त्या दिवशी बदलून घेते. असा दिवसाचा काहीही नियम नाही आहे. तर असो, आणि या पद्धतीने आता माझी पूर्ण पूजा छान झाली होती. आणि आता राहिलं तर फक्त बेल व्हायचा, तर पिंडीची छान पूजा करून घेतली, गुलाल बुक्का अष्टगंध लावून छान, आणि पांढरे फुलं आणले होते शेवंतीचे, त्याची छान छोटासा हार बनवून घेतला आणि तो पण वाहून घेतला. आणि आता ओम नमः शिवायचा जप करत एकशे आठ बेलपत्र व्हायचे. आणि हे एक बेलपत्र मला मला मिळालं आज. तर गेले वर्षी दोन तीन वर्ष झाली ना चार पानाचं बेलपत्र पाच पानाचं बेलपत्र मिळतं, परंतु यावर्षी एकच बेलपत्र मिळालं मला, पण तीन पानं हे जुळून होते बघा, तिन्ही पानं अगदी जुळून आणि तीन पानं मिळून एक बेलपत्र तयार झालं होतं. आणि शिरा वेगवेगळ्या तीन होत्या, तीन पानाच्या तीन शिरा अलग अलग होत्या, परंतु सगळ्या जुळून होतं. या पद्धतीने बघा मी दाखवलं व्हिडिओमध्ये.
आणि यावर्षी असं बेलपत्र मिळालं, तेही पहिल्या सोमवारी. आणि असं वाटत होतं की जणू काही भुजंगच आहे खरं असं सारखं दिसत होतं. परंतु असो, यातही मी काही असं हे नाही करत आहे बरं का, म्हणजे देवाचा साक्षात्कार आहे किंवा काही आहे असं नाही, फक्त बेलपत्र हे या अशा पद्धतीने आहे हे दाखवलं फक्त मी, किंवा साक्षात्काराचा काही इथे हे नाही आहे. मला याआधी पण मिळाले, एकदा तर पाचही सोमवार मिळाले पाच पानाचं बेलपत्र, आणि दोन वर्ष झाले चार पानाचं आणि पाच पानाचं मिळालं आहे, आणि यावर्षी एक पानाचं. तर आता या पद्धतीने ओम नमः शिवायचा जप करत एकशे आठ बेलपत्र छान वाहून घेतलं. त्यानंतर आता शिवमूठ व्हायची. तर शिवमूठ वाहताना घे घे शिवामूठ असं म्हणायचं आणि ती शिवमूठ व्हायची पिंडेवर. आणि त्यानंतर मग पुन्हा फूल असेल तर फूल वाहून घ्यायचं, नसेल तर नाही व्हायचं. तर आता शिवमूठ छान वाहली होती आणि आता राहिली होती माझी आरती करायची. तर तुम्हाला जर शंकराची ही आरती पाहिजे असेल तर मी नक्की त्याचा व्हिडिओ बनवेल, परंतु आरती ही पूर्ण ऐकून घ्या पहिले, खूप छान आहे आरती ही.
करू शंकराची युगेश्वर उमा महेशाची, अघटित करू सांब शिवची, हलाहल प्राशन करण्याची. तो हा नीळकंठ शोभे, तो हा नीळकंठ शोभे, चंद्रमा शिरी गंगा जटावरी रगांबर दारी कैलासावरी, मूर्ती सावळी दिसे नयनी. आरती करू शंकराची, युगेश्वर उमा महेशाची.
चला तर मग या पद्धतीने मी छान पूजा करून घेतली आहे. तर कशी वाटली आजची पूजा श्रावण सोमवारची ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा श्रावण सोमवारच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.